नमस्कार मैत्रिणींनो, आपण आता मटकी भेळ बघितलेली आहे. त्या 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 त्यानंतर आता आपण ओली भेळ ब बघणार आहोत. तर ओली भेळमध्ये ही लाल चटणी खूप महत्त्वाची असते. तर ती ती कशी करायची, तर ती त्याच्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि लाल मिरची किंवा लाल मिरची पावडर घ्यायची आणि पाणी घालून बारीक पेस्ट करायची. ही महत्त्वाची ओली भे भेळ करायला खूप महत्त्वाचं चटणीचा प्रकार आहे हा. आणि इथे पुदिन्याची चटणी मी थोडी घेतलेली आहे. आपण पाणीपुरीच्या याच्यामध्ये दाखवली आहे पुदनी पुदिन्याची चटणी कशी करायची, गोड चटणी कशी करायची. इथे गोड चटणी पण आहे. तर हे सगळे माझे वरच्या रेसिपीमध्ये आहे की पाणीपुरीच्या दोन चटण्या मी दाखवलेल्या आहे. फक्त लाल चटणी नव्हती दाखवली, ती मी आता तुम्हाला सांगितले. आता आपण ओली भेळ पटापट करून घ्यायचं. आपल्याकडे सगळं तयार असेल तर पटापट होऊन जाते. इथे आपण थोडासा बटाटा घ्यायचा आहे, थोडासा कांदा घ्यायचा आहे आपल्याला, इथे थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं जिरापूड घ्यायचं भाजलेलं, थोडासा चाट मसाला घ्यायचा आणि साधं मीठ आपण नंतर घेऊया, कारण आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मीठ आहे चटणीमध्ये. आता इथे मी लाल लाल चटणी घेते पहिल्यांदा. इथे मी लाल चटणी घेतलेली आहे, याच्यामुळे चव फार छान येते. नंतर आता आपण पुदिन्याची चटणी घेऊया. इथे मी पुदिन्याची चटणी घेतलेली आहे. खजुराची चटणी घेऊया आता आपण. गोड चिंच चिंच गुळाची चटणी आहे, तुम्ही याच्यात खजूर पण घालू शकता. आता आपण थोडे कुरमुरे घेऊया. मी दुपारी तुम्हाला भाजून दाखवले होते आपण ओली भेळ करताना, त्याचेच मी थोडे कुरमुरे वाचवलेले आहेत आणि आता इथे आपण ओली भेळसाठी ते काही वापरणार आहोत. आता आपण थोडंसं फरसाण घालूया याच्यामध्ये, थोडी बारीक शेव पण घालूया. आता हे एकत्र आपण हलवून घेऊया. आपले हे तयार झालेलं आहे. आपण आधी टेस्ट करून बघायचं याचं मीठ बरोबर आहे का. आपल्याला थोडंसं मीठ घालावं लागेल. आणि थोडीशी खजूर आपली चिंचगुळाची चटणी आपण थोडी घालणार आहोत.
छान आपलं आता मिक्स झालं. आपण थोडीशी कैरीची कैरीचे बारीक फोडी केलेले आहेत त्या पण घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला. थोडंसं लिंबू पिळायचं आपल्याला, थोडंसं लिंबू पिळूया आपण याच्यामध्ये. आणि थोडासा चाट मसाला घालूया. किती सुंदर अशी आपली भेळ तयार झालेली आहे. आता आपण ही डिशमध्ये घेणार आहे. त्याआधी मी चव बघणार आहे परत एकदा. आता मस्त झालेली आहे. मीठ वगैरे गोड पाणी सगळं छान झालेलं आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जितकी माणसं घरात असतील तेवढे भेळ वाढवाय, ओली भेळ तुम्ही वाढवू शकता. आता मी सध्या एकटी खाणार आहे म्हणून माझ्यापुरती मी केलेली आहे. आता याच्यात आपण वरून छान परत एकदा गोड पाणी घालूया. त्याच्यानंतर आपण थोडंसं लाल लाल पाणी घालूया, मस्त लागेल. आणि थोडासा कांदा घालूया, थोडी शेव घालूया. कैरीच्या फोडी घालूया, थोडी कोथिंबीर घालूया. ही झाली आपली खाय खाण्यासाठी तयार भेळ, ओली भेळ. तुम्हाला याच्यात अजून ओलं करायचे असेल तर तुम्ही अजून करू शकता. तुमच्या मनावर आहे की तुम्हाला कितपत अजून ओली करायची आहे. ओली तर भरपूर झालेली आहे. तर तुम्ही आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि snehalata's lifestyleवर जाऊन बेल बटन दाबायला विसरू नका. आणि कशी झाली ओली भेळ आता चटण्या आपल्या पाणीपुरीच्या याच्यामध्ये मी चटण्या दाखवल्या होत्या, त्याच चटण्या वापराय वापरायच्या आहेत. चाट मसाला, काळं मीठ हे सगळं वापरून छान अशी त्याला चव येते. फरसाण टाकायचं तुमच्या आवडीप्रमाणे आणि मस्त असं चटपटीत आपली भेळ तयार झालेली आहे. आणि आता मी ती खाणार आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.
आपली मटकी भेळ झाली होती, आता आपण ओली भेळ क केलेली आहे. तर खूप छान झालेली आहे ओली भेळ. आणि यामध्ये चटण्या मी पाणीपुरीच्या चटण्या थोड्याशा राहिल्या होत्या, त्या वापरूनच मी ओली भेळ केलेली आहे. फक्त तिखट चटणी नव्हती दाखवली मी, तर त्या तिखट चटणीचं मी सांगितलं आहे की फक्त लसूण आणि लाल मिरची पावडर किंवा लाल मिरच्या घ्यायच्या आणि वाटायचं पाणी घालून. तर ती चटणीसुद्धा मी आज याच्यामध्ये घातलेली आहे. मस्तपैकी फरसाण आपल्या आवडीचं घाला. आपण कुरमुरे थोडे भाजले होते मटकी भेळसाठी, त्याच्यातलेच ते कुरमुरे आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत आणि छान सजावट पण मी केलेली आहे. आणि काही माझे शब्द बोलताना चुकून वे वेगळे येतात तर ते त्याच्याबद्दल मी सॉरी मा म्हणते आणि तुम्ही समजून घ्या. तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात ना, तुम्ही नक्कीच समजून घ्याल. आणि बाय बाय मैत्रिणींनो, कशी वाटली ओली भेळ? तर नक्की मी आत मी आता पटापट खाऊन घेते, नाही तर ती एकदमच ओली होऊन जाईल. तुम्ही पण या खायला भेळ. बाय बाय, धन्यवाद. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि snehalata's lifestyleवर जाऊन बेल बटन दाबायला विसरू नका. Bye bye. हे बघा, आपण जेव्हा मटकी भेळसाठी कुरमुरे भाजून ठेवले होते छान असे, ते ते आता कुरकुरीत आहेत मस्त, तुम्ही बघू शकता. त्याचीच आपण ओली भेळ पण बनवली होती, आता त्याची आपण सुकी भेळ पण बनवणार आहोत कांदा वगैरे टाकून. तर इथे मी कुरमुरे घेतले, आपली दोन प्लेट मस्त भेळ होऊन जाणार आहे. तर इथे आपण फरसाण घेतलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलंही घ्या. मी इथे शेव पापडी घेतलेली आहे, भाजलेले दाणे घेतलेले आहेत, मसाला शेंगदाणे. त्याच्यानंतर त्या दिवशी मी डाळ चटणी दाखवली होती की डाळ, कोथ कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे टाकून जी आपण ही मिरची वाटून चटणी वाटली होती सुकी, एकदम सुकी, तर ती आपण ह्या भेळीसाठी वापरणार आहोत. आणि मटकी भेळीसाठी मी चटणी केली होती त्यावेळी तुम्ही बघितली असेल याची कृती. आणि नंतर इथे बुंदी घेतलेली आहे खारी, इथे थोडंसं पुरीचा मी हे भुगा करून घेतला, शेव आहे. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो, कांदा, इथे चाट मसाला पण मी थोडासा घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. तर आता आपण प्रथम काय करूया, हे आपले भाजलेलेच आहे हळद टाकून, तर याच्यामध्ये आपण थोडा बटाटा घालूया. आपल्या आवडीप्रमाणे सगळं साहित्य घालायचं आहे. कांदा घातलेला आहे मी इथे, त्याच्यानंतर थोडासा टोमॅटो घालायचा आहे, आवडत असेल तर टोमॅटो पण घालायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे कैरी कैरी बारीक कापून घेतलेली आहे, ती पण घालते. कैरीमुळे त्याला आंबटपणा येईल. आता इथे आपण थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा जो आपण वाटलेला मसाला आहे तो पण आपण याच्यात घालणार आहोत. आपल्याला किती तिखट लागतोय त्याप्रमाणे आपण ही करायची आहे भेळ. खूप तिखट नसेल करायची तर कमी घालायचा. त्याच्यानंतर इथे आपण खारी बुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे भाजलेले दाणे घेतलेले आहेत, मसाला दाणे. नंतर इथे शेव पापडी आहे आपली, इथे बारीक शेव आपण घालणार आहोत. नंतर इथे एका पुरीचे आपण तुकडे करून घेऊया याच्यात.
हे सगळं आपण मिक्स करूया छान असं. अजून आपल्याला याच्यात थोडंसं लिंबू पण पिळायचंय, जिरा पूड आधी हे आपण मिक्स करून घेऊया. हे हातानेच मिक्स करायचं म्हणजे छान मिक्स होतं ते. आता याच्यात थोडंसं आपण लिंबू पिळून घेऊया. आपण थोडंसं आता ह्याच्यामध्ये लिंबू पण पिळूया. थोडंसं जिरा पूड घालूया. छान आपल्याला परत मिक्स करायची आहे आणि आपण टेस्ट करून बघायची, कारण आपल्या सगळ्या पदार्थामध्ये थोडं थोडं मीठ आहे, चटणीत मीठ आहे, ते कुरमुऱ्यांमध्ये पण थोडंसं मीठ असतं, फरसाणमध्ये थोडंसं मीठ असतं. तर आपल्याला मीठ घालायची गरज आहे काही आपण जराशी टेस्ट करून बघायचं. याच्यामध्ये मीठ घालायची गरज नाही, मी याच्यामध्ये अजून थोडीशी हिरवी चटणी घालते. छान आता आपली भेळ तयार झालेली आहे मस्त खाण्यासाठी. आता मस्त आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली छान अशी भेळ तयार झालेली आहे आणि आता आपण ही प्लेटमध्ये घेऊया काढून. बघा छान मी अशी प्लेटमध्ये भेळ तयार केलेली आहे आणि इथे मी असं को कोन पण तयार केलेला आहे भेळीचा. बघा भैयाकडे मिळतो ना तसा भेळीचा कोन पण मी तयार केलेला आहे. आणि इथे छान अशी आपली बाउलमध्ये भेळ पण तयार आहे. इथे मी बाउलमध्ये पण काढलेली आहे आणि ती खूप छान झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये आणखीन आपल्याला काही घालायचं असेल तर आपण घालू शकतो. मी थोडीशी शेव घालते, त्याच्यानंतर थोडासा बटाटा वगैरे घालते, अजून थोडेसे आपण कैरीचे काप घालूया. किती सुंदर झाली बघा आपली भेळ, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. आणि थोडंसं आपण लिंबू पण पिळूया वरून. आता ही पुरी तुम्हाला हवं तर आणखीन थोडासा हा मसाला घालू शकता.
हे बघा, आपली तयार झालेली आहे भेळ. मस्त, वाव, तोंडाला पाणी सुटलंय बघून. हे बघा किती सुंदर झालेली आहे आपली भेळ तयार. आपण याच्यामध्ये तीन प्रकार दाखवले होते, एक मटकी भेळ, एक ओली भेळ आणि आता ही साधी भेळ कांदा वगैरे घालून नेहमी आपण खातो ती. आता याच्यामध्ये मी अशी पुडी पण छान बांधलेली आहे बघा, भेळवाला बांधतो तशी मी पुडी छान अशी तयार करून घेतलेली आहे कोण. आता मस्त खायची आहे आपल्याला ती भेळ, कशी झाली ती मी बघते. हे बघा किती सुंदर आपली घरच्या घरी छान भेळ झालेली आहे. अगदी कमी खर्चामध्ये सुंदर अशी भेळ भरपूर जणांना पुरते. आता बघा इथे किती छान मी कोन बनवलेला आहे आणि मस्त आपली भेळ तयार झालेली आहे. आलं ना तुमच्या तोंडाला पाणी? नक्की असं भेळ बनवून बघा आणि असं मधल्या वेळेचा हा पोटभरीचा खाऊ आहे, नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन बेल बटन दाबायला विसरू नका. मग करणार ना द्या खा भेळी. मी तुम्हाला तीन प्रकार दाखवलेले आहे, ओली भेळ, त्याच्यानंतर आपली मटकी भेळ आणि आता ही सुकी कांदा घालून भेळ केलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, करायला सोपी आहे, पोटभरीचा खाऊ आहे हा. तर तुम्ही नक्की यावेळी करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.